स्टार्ट.
नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे. इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी अमृत दीपक कुलकर्णी आपले स्वागत करतो. पहा, आज आपण आता पावसाळी वातावरण आहे. पहा, आता खरीप हंगाम चालू आहे आपला दोन हजार चोवीस पंचवीस. दाखवा सगळं वर दाखवा, वर असं कॅमेरा वर. आणि आता सध्या ढग निघत आहेत आमच्याकडे. आपल्याला आता पाव पावसाला यंदा खरीप हंगामात सुरुवात झाली. गेल्या वर्षी खंड होता, दर चार वर्षांनी खंड येऊ नये म्हणून आपण विविध उपाययोजना करत आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा समाजामध्ये जागृती करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर. व्हिडिओ आवडला असेल आवडत असेल तर व्हिडिओ नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहा, पावसाचं पर्जन्यमापक जे असतं ते चालू करा, स्ट्रीम ते ते चालू करा. ते पर्जन्यमापक आपल्याला तयार करायचं आहे घरच्या घरी. तर ते कसं करायचं याचा मी व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबून सहकार्य करा. पहा, ही पाण्याची शीतपेयाची बाटली. शीतपेय म्हणजे थंड पेय आपण उन्हाळ्याची घेत असतो, कुठून खरेदी करत असतो ते. त्याची बाटली आम्ही या आरापत्ती त्यांनी कापून घेतली, नरसाळ्यासारखं केलं त्याला हे असं. आता हे हे असं ठेवायचं आपल्याला पालथं. ही बाटली, याच्यासाठी साहित्य आरापत्ती, याच्या खुणा येतात. आहे स्केल पट्टी, याने आपल्याला सेंटीमीटरच्या खुणा मारायच्या आणि सेंटीमीटरच्या खुणा मारल्यावर आपल्याला हे हे असं याला नरसाळ्यासारखं हे वरचं झाकण असं हे असं उलटं ठेवायचं आहे. याच्यात आपल्याला हे इटकरीचे तुकडे टाकायचे, जरा खाली दाखवा, झूम कर. इटकरीचे तुकडे याच्या बुडाला टाकायचे. आणि हे जसं पर्जन्यमापक आपण असतं आपल्या हवामान विभागात, आपल्या स संपूर्ण भारतात किंवा जगात, की ते वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा किंवा किती पाऊस झाला, पाऊस आहे का, याचं तयार करतं. तर ते आपल्याला असं तसं म्हणजे तयार करायचं. तर आपण याच्या स्केल पट्टी ही आपल्या शाळेत लहानपणी आपण वापरत होतो, विद्यार्थी जशी ते वापरतो, तर त्याने आपल्याला खुणा याच्या पाडून घ्यायचं. त्यासाठी साहित्य तुम्हाला सांगितलं, बाटली, स्केल पट्टी, आरापत्ती, हे असे खडे गोटे. आता स्केल पट्टीने आपण याचं बरोबर माप घेऊन सेंटीमीटरची आहे ही, याला आपलं मिलीमीटर करायचे आणि याची खुणा मारायची. लाईव्ह दाखवा इकडे, बरोबर एक मीटर दोन मीटर अशा याला मार्करनं आपल्याला शून्य मीटरपासून याची सुरुवात करायची आपल्याला. जसं हवामान यंत्र असतं पहा, हवामान यंत्रात जशा सूचना येतात किंवा हवामान यंत्रात पाऊस मोजला जातो, तसं आपल्याला ही घरोघरी वर्तमानपत्रात आली होती जी एक हे माहिती, त्याच्यानुसार आपण हे करतोय. आणि हे करणं देखील काळाची गरज आहे प्रत्येक शेतकऱ्याने.
आपल्या अंगणात शेतात जरी ठेवलं हे आणि पाऊस जर आला आणि याच्यात थेंब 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 जितका मिलीमीटर आपलं भरेल तितक्या मिलीमीटर आपण याच्या नोंदी जर ठेवल्या आठ दिवसाला, पंधरा दिवसाला, महिन्याच्या किंवा वर्षाच्या, तर आपणही आपल्याला देखील अंदाज येऊ शकतो. याच्यापेक्षा मोठी देखील बॉटल आपण घेऊ शकतो, एखादी टाकी देखील घेऊ शकतो. पण टाकीत आपण सहसा करत नाही, टाकी उपयोगाची असते. बाटल्या आपल्याला उपयोगाच्या असतात पण इतक्या नाही, बाटल्या आपण कुठेही घेऊ शकतो, टाकी घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही टाकी घ्याच असं मी म्हणणार नाही, ज्याला घ्यायची त्याने घेऊ शकता. त्या अशा खुणा करून घेणार आहोत आपण पट्टीच्या सहाय्याने. त्याचे आकडे देखील टाकून घेणार, शून्य मीटर, मिलीमीटर, एक मिलीमीटर. व्हिडिओ आवडत असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. स्केल पेननेच आहे, मार्करनेच अशा रेषा वाढल्या जातात बाटलीवर, कारण बाटली ही प्लास्टिकची, मार्कर हा कुठेही चालू शकतो कागदा व्यतिरिक्त. अशा आपल्याला रेषा ओढून घ्यायच्यात आणि मग त्याच्यात आपल्याला बिंदू टाकायचे आहेत, म्हणजे आकडे टाकायचे. थोडंसं शिराळ होतं, त्यामध्ये शिराळात शूटिंग हे आली, आता थोडं ऊन पडतंय. प्रत्येकाने असं तयार करावं, पाऊस मोजावा, कारण की हे काळाची गरज आहे. आता आता प्रत्येक शेतकऱ्याने तंत्रज्ञानानुसार वाचव वाप वापर करावा. पूर्वी लोक शेती पेपर वाचून करत नव्हते, पुस्तक वाचून, पण आता काळाच्या गरजेनुसार आता शेती देखील आपल्याला अभ्यास करूनच करावी लागणार आहे. कीटकांचा देखील आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. आता ह्या रेषा मी मारून घेतल्यात. आता या रेषा मारल्यानं काय करायचं आपल्याला, याचे बिंदू नामावली टाकायचे, म्हणजे याचे आकडे टाकायचे आपल्याला. शून्य मीटर, एक मीटर, दोन मीटर असे याच्यानुसार आपल्याला हे करायचं. दोन मीटर, तीन मीटर, चार मीटर. एकदम कडीला आणि जे जिकडे बूड आहे तिकडे आपण काय करणार आहोत, शून्य मीटर पासून सुरुवात करणार आहोत. हा, आता इथपर्यंत शून्य मीटर आपण असं करूया. इथे शून्य पॉईंट शून्य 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 पॉईंट शून्य मीटर. हा, हे असं. आता त्याच्यानंतर इथ इथून शून्य पॉईंट एक मीटर, दोन इथं, याच्यात तीन, त्यानंतर चार, त्याच्यात पाच, त्यानंतर इथे सहा, इथे सात, असं आपण टाकणार आहोत. तर फोकस चालू कर ना मागचा. तर अशा प्रकारे आपण हे आता तयार करतोय. आता याच्यात पुढे काय करायचंय, सगळ्यात महत्त्वाची माहिती. आता हे सात झाले, इथे राम, इथे नऊ, इथे दहा, अशा पद्धतीने अकरा बारा तेरा असं किती काय मीटर आपण करू शकतो. अगदी शंभर मीटर पर्यंतही करू शकतो आपण. बाटली त्या मा मापाची पाहिजे आपल्याला. बाटली त्या मापाची जर असली तर आपण असं किती काय मीटर करू शकतो. आता काय करायचं आपल्याला, किती मीटर केले आपण, दहा मीटर मिलीमीटर. आता दहा झाल्यावर आपल्याला इकडं अकरा बारा तेरा आणि इथे चौदा अशा पूर्ण पुन्हा आपण याला बिंदू तयार करून घेणार आहोत. तर ही बाटली तयार झाली. आता काय करायचं याला आपल्याला, आता जेव्हा पावसाचं पाणी येईल तर हे आपल्याला असं नरसं सध्या पुरतं झाकून घ्यायचं, किडी काही जाऊ नये म्हणून, किंवा हे असं झाकून घेतलं तरी. आणि जेव्हा पाऊस येईल तेव्हा काढून घ्यायचं बरं का. <laughs> तर तुम्ही म्हणाल की व्हिडिओ चालू आहे ना, तर तुम्ही म्हणाल की असं ठेवायचं आणि पाऊस आल्यानंतर सुद्धा असंच ठेवायचं. हे काढून घ्यायचं आपल्याला, कारण की याच्यात पाऊस असं जर झाकून घेतलं तुम्ही किंवा असं जरी घेतलं झाकून तर पावसाचे थेंब याच्यात जाणार नाही, जातील पण जास्त नाही जाणार, आणि मग ते आपल्याला कसं कळलं. त्याच्यामुळे पाऊस आल्यावर असं काढून घ्यायचं, हे मी तुम्हाला सांगत होतो. आता याच्यात काय करायचं बुडाला आपल्याला, हे असे विटकऱ्याचे तुकडे, हे असे इकडे पाहा ना, हे तुकडे आपल्याला बुडाला टाकायचे. याला इकडून आपला काटा आहे हा शून्य मीटर पासून इथपर्यंत, इथून एक दोन तीन चार चौदा पंधरा वीस मीटर पर्यंत होऊ शकतो ते. आता इटकरीचे तुकडे टाकायचे आपल्याला तळाशी. आपण बारीक खडी जरी टाकले किंवा खडीची खडी नसते का बारीक कच खडी किंवा मोठी खडी, ती जरी टाकली तरी जमते.
साहित्य पुन्हा एकदा सांगतो मी. इटकरीचे तुकडे, हे आपलं नरसाळं, हे बाटलीचाच भाग आहे हा वरचा. हे असे इटकरीचे तुकडे, स्केलपट्टी, मार्कर, आरापत्ती आणि पावसाचं पाणी. तर पावसाचं पाणी काही पाऊस आल्यावर आपण ते दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं मोजायचं तुम्हाला मोजलं जातं पाणी, तर पाऊस प्रत्यक्ष आल्यावर लाईव्ह होऊन आपण दाखवू त्याच्यावर व्हिडिओ करू. हे तुकडे टाकण्याचं काम म्हणजे किती सेंटीमीटर होतोय पाऊस हे आपल्याला पाहण्यासाठी किंवा ते आपल्याला एकूण मोजण्यासाठी आपण असे बरेच तुकडे टाकणार आहोत. गारगोटीचे तुकडे टाकण्याचे याच्यात पेपरमध्ये आलं होतं शिफारस आहे. त्यावर मी बरीच स्टडी केली आणि स्टडी केल्यानंतर आपल्याला आता सहाशे पर्यंत आपले सबस्क्रायबर आलेले आहेत. सर्वांचे धन्यवाद. सर्वांनी असाच प्रतिसाद देत राहा, आमचं चॅनल वाढवा. हां, चॅनलला आमचा असाच प्रतिसाद आजपर्यंत दिला तसाच देत राहा. जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं आपल्या चॅनलला एप्रिलमध्ये, गेल्या एप्रिलला काढलं होतं आपण, गेल्या वर्षी चॅनलची सुरुवात केली होती. तर असा हा प्रयोग आहे पहा. असे तुकडे टाकायचे आहेत आपल्याला. तुकडे आपल्याला भरून घ्यायचे नाहीत, फक्त शून्य मिलीमीटरपर्यंत आपल्याला टाकायचे आहेत. आता इथून एक मिलीमीटर सुरू होईल आपला, इथून झाला आहे प्रत्यक्ष एक मिलीमीटर. आता हे तुकडे जास्त झालेत आणि जरा कमी तर असं आहे पहा. हा पहा, याच्यात आता पट्टी टाकली आपण पर एक मिलीमीटर झालं आपलं सुरुवात. इथून एक मिलीमीटर झाली सुरुवात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल आवडला असेल तर मला सहकार्य करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षा करा. जय जवान, जय किसान.